दादा दोन अक्षरांचा शब्द, पण अर्थ मात्र अख्ख्या महाराष्ट्र एवढा मोठा. एक व्यक्ती नाही तर एक सवय, एक नातं आणि लाखो कार्यकर्त्यांसाठी एक आधार. गर्दीत हातात कागद घेऊन अजित पवारांपर्यंत पोहोचणारा कार्यकर्ता असो की दादा हे एक काम होतं असं म्हणत समोर उभा राहणारा सामान्य माणूस, दादांसाठी सगळे सारखेच. कधी हात पुढ्यात बांधून दादांची बोलणी ऐकणारे तर कधी भर सभेत दादा लव्ह you म्हणणारे कार्यकर्ते महाराष्ट्राने पाहिले आहेत आणि त्याच कार्यकर्त्यांना हसत हसत लव्ह you to असं उत्तर देणारे Ajit Pawar हेच त्यांचं वेगळंपण. अजित पवारांचा सेन्स ऑफ ह्युमर जितका चर्चेत राहिला तितकी चर्चा त्यांच्या शिस्तीची झाली. पहाटे उठून कामाला लागणं, फाईल्सवर अचूक पकड, प्रशासनावरची मजबूत पकड आणि निर्णयातला वेग ही दादांची ओळख बनली. पण प्रश्न कायम पडतो, ही शिस्त दादांकडे आली कुठून? एवढ्या मोठ्या जबाबदाऱ्या हे इतक्या काटेकोरपणे कशा पेलतात? राजकारणातला दादा माणूस अशी ओळख असलेल्या Ajit Pawar दादांचा व्यक्तिमत्व नेमकं काय आहे हे जाणून घेणं आजही महत्वाचं ठरतं. चला जाणून घेऊया दादांचा राजकीय प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आदिती पुंडलिक लोकरे आणि तुम्ही पाहत आहात South Mumbai News. Ajit Pawar राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री, सर्वाधिक काळ या पदावरती राहणारे नेते. बुधवारी अठ्ठावीस जानेवारीच्या सकाळी Ajit Pawar यांचं बारामतीजवळ विमान अपघातात निधन झालं. या घटनेनं अख्ख्या महाराष्ट्र हादरला. Ajit Pawar हे बारामती इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक प्रचारासाठी येत होते, पण लँडिंग वेळी विमानाचा अपघात झाला, ज्यात अजित पवारांसह पाच जणांचा मृत्यू झाला. राज्याच्या राजकारणात Ajit Pawar यांचं एक वेगळं स्थान होतं. प्रशासनावर घट्ट पकड असलेले, झपाटलेपणानं काम करणारे, कोणताही पडदा न ठेवता उघडपणे बोलणारे, यामुळं प्रसंगी वादही ओढावून घेणारे नेते म्हणजे Ajit Pawar. Ajit Pawar राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि सर्वाधिक काळ या जबाबदाऱ्या सांभाळलेल्या नेत्यांपैकी एक. बारामतीपासून मंत्रालयापर्यंतचा त्यांचा प्रवास हा केवळ पदांचा नाही तर प्रभावाचा, निर्णय क्षमतेचा आणि सातत्याचा आहे. सहकार क्षेत्रातून राजकारणात आलेल्या अजित पवारांनी एकोणीसशे ब्याऐंशी साली सार्वजनिक जीवनात प्रवेश केला आणि पुढील चार दशकात महाराष्ट्राच्या सत्ता केंद्रात स्वतःचं वेगळं स्थान निर्माण केलं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली बारामतीतून विधानसभेत आमदार म्हणून निवडून येत त्यांनी आपली राजकीय कारकिर्दी सुरू केली. सुरुवातीपासूनच ते अभ्यासू, कामकाज केंद्रित आणि थेट निर्णय घेणारे लोकप्रतिनिधी म्हणून मानले जातात. भाषांपेक्षा कामावर भर देणं, फाईल्समध्ये खोलवर शिरून निर्णय घेणं आणि अधिकाऱ्यांकडून वेळेस काम करून घेणं ही त्यांची कार्यपद्धती ठरली. सिंचन विभाग असो वा अर्थ खातं, अजित पवारांनी कडक प्रशासक अशी प्रतिमा जपली. सिंचन प्रकल्पाबाबत घेतलेल्या निर्णयावरून वाद झाले, टीकाही झाली, पण राज्याच्या पाणी प्रश्नावर ठोस भूमिका घेणारा नेता म्हणून त्यांची ओळख कायम राहिली. अर्थमंत्री म्हणून राज्याच्या आर्थिक शिस्तीवर भर देणं, योजनांना निधी उपलब्ध करून देणं आणि प्रशासनाला गती देणं या बाबतीत त्यांनी सातत्य दाखवलं. उपमुख्यमंत्री पदाच्या भूमिकेत अजित पवारांचा ठाम स्वभाव वारंवार दिसून आला. स्पष्ट व्यक्तपणा, थेट बोलण्याची शैली आणि कोणतीही गोष्ट गुंडाळून न मांडणं यामुळे ते कायम चर्चेत राहिले. वाद निर्माण झाले, विरोधकांनी आरोप केले, माध्यमात टीका झाली, पण काम झालं पाहिजे या भूमिकेपासून ते कधीही ढळले नाहीत. अनेक वेळा हीच भूमिका प्रशासनाला वेग देणारी ठरली. कोरोना काळात त्यांची प्रशासकीय क्षमता विशेषत्वाने समोर आली. परिस्थितीची गंभीरता ओळखून प्रशासनाला वेगानं कामाला लावणं, आरोग्य व्यवस्थेला बळ देणं, निधीचं नियोजन, जिल्हा प्रशासनाची सातत्याने संवाद या सगळ्यांमधून एक कार्यक्षम प्रशासक म्हणून त्यांची भूमिका स्पष्ट झाली. संकटाच्या काळात शिस्त, अंमलबजावणी आणि निर्णयक्षम नेतृत्व याचा अर्थ काय असतो हे त्यांनी दाखवून दिलं. अजित पवारांचा राजकीय प्रवास हा केवळ प्रशासनापुरता मर्यादित राहिलेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत राजकारण, सत्ता समीकरणातील बदल, पक्षांतर्गत मतभेद आणि मोठे राजकीय निर्णय या सगळ्यांच्या केंद्रस्थानी ते राहिले. काही निर्णयांमुळे त्यांच्यावर तीव्र टीका झाली, पण त्या टीकेला सामोरं जात त्यांनी आपली भूमिका ठामपणे मांडली. त्यांची नेतृत्व शैली अनेकांना कठोर वाटते, पण समर्थकांच्या मते तीच शैली प्रशासनाला शिस्त लावणारी आहे. वेळेवर निर्णय, कामात हलगर्जीपणा न खपवून घेणं आणि परिणामांवर भर ही त्यांची ओळख बनली आहे. त्यामुळंच अनेक अधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नेते त्यांना काम करून घेणारा नेता म्हणून पाहतात. एकंदरीत पाहता Ajit Pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील असे नेतृत्व आहे ज्यांनी वाद, टीका आणि आव्हानांना सामोरं जात स्वतःचा ठसा उमटवला आहे. बारामतीपासून मंत्रालयापर्यंतचा त्यांचा हा प्रवास केवळ सत्तेचा नाही, तर निर्णय, प्रशासन आणि प्रभावी नेतृत्वाचा आहे. पुढचा प्रवास कोणत्या वळणावर जाईल हे काळ ठरवेल, पण आजही महाराष्ट्राच्या राजकारणात दादा म्हटलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते एक ठाम, शिस्तप्रिय आणि कामावर विश्वास ठेवणारं नेतृत्व. अशा या अनुभवी, कठोर पण कार्यक्षम नेतृत्वाला साऊथ मुंबई न्यूजच्या वतीने मनापासून आदरांजली.